आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Ladki Bahin योजना नको, बहीण संरक्षण योजना हवी. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील आदर्श महाविद्यालयाच्या वतीने विटे शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आदर्श शिक्षण संकुलच्या वतीने भव्य असा जाहीर निषेध बदलापूर व कोलकाता, कोल्हापूर आणि लातूर या जिल्ह्यामध्ये घडलेल्या घटनेबाबत करण्यात आले असून यामागचे सूत्रधारांना कठोर शिक्षा व्हावी, कारण अशा मनोवृत्तीच्या अपराधी माणसांना पोलीस प्रशासनाचा धाक नसल्या कारणाने पावलोपावली, मिनिटोमिनिटे महिला व मुलींच्या वरती लैंगिक अत्याचार व छळ केले जात असून ही करण्याची प्रेरणा त्यांना कुठून आणि कशी मिळते? त्यांच्या मनामध्ये पोलीस प्रशासनाचा धाक नाही का? व हल्ली भारत सरकार कुठेतरी कमी पडत असल्याचे चित्र दिसत आहे. अशा बलात्कार करणाऱ्या, अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या एका शासनाने कठोर निर्णय घेऊन ताबडतोब सजा द्यावी. STAR ONE NEWS vartman.
ह्याही गोष्टीकडे लक्ष द्या, कारण शांत राहणं हा स्त्रीच्या स्वभावाचा भाग आहे. शांत राहणं हा स्त्रीच्या स्वभावाचा भाग आहे. डोळ्यात जरी पाणी असलं ना तरी आतून आग आहे. डोळ्यात जरी पाणी असलं ना तरी आतून आग आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. राख नाही धगधगता अंगार आहे. राख नाही धगधगता अंगार आहे. आणि हाच अंगार आज आपल्याला संबंध महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात पसरवायचा आहे. त्यासाठी स्वतःच्या पायावरती उभं राहण्याबरोबरच स्वतःला इतकं सक्षम करा, इतकं सक्षम करा की समोर मुलगा असू द्या किंवा परपुरुष असू द्या, तुम्हाला एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आणि तुमच्या नजरेतल्या त्या वाघिणीला बघून भिलाच पाहिजे. म्हणूनच कलकत्ता आणि बदलापूर येथे घडलेल्या या घटनेबद्दल पुन्हा एकदा मैत्रेयी आणि गाडगींसारख्या तत्वज्ञानांचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळतोय. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ तसेच स्त्री शिक्षणाच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यासारख्या महान स्त्रियांनी या महाराष्ट्राच्या भूमीला पावन केलं आणि आपल्या मनगटात तेवढी ताकद दिली आहे की आपण वाघिणीसारखं लढायला जमलं पाहिजे आपल्याला. तसंच या झालेल्या घटनेबद्दल जाहीर निषेध व्यक्त करून तुम्ही तुमच्या मनामध्ये इतकं ताकद निर्माण करा, कारण वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री काही राख नाही, ती धगधगता अंगार आहे.
त्यामुळं हा अंगार जर कोणावर पडला ना तर जाळ हा होणारच, एवढं लक्षात ठेवा. आणि आपल्या आसपास होणाऱ्या प्रत्येक घटनेचं किंवा प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला वेगळं काहीही जरी निदर्शनास आलं तर आपल्या पालकांपर्यंत, आपल्या शिक्षकांपर्यंत ही गोष्ट पोहोचवा. आज ज्या पीडित लहान 3-4 वर्षाची मुलगी, खरंच आपण इमॅजिनही करू शकत नाहीये हो, तिचं इतकं वय म्हणजे त्या नाजूक कळीला उमलण्याच्या आधीच तोडण्याचा अधिकार त्या नराधमाला कोणी दिला? लवकरात लवकर या घटनेची कारवाई व्हावी आणि कारवाई होऊन फक्त थांबणार नाही तर फाशीची शिक्षा व्हावी, यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आणि फक्त ही एकच घटना नाहीये, कोलकातामध्ये घडलेली घटना आज आपण आपल्या मुलींना शिकवतोय. आई वडील पालक असू द्या सांगतायत की शिका, प्रगती करा, पण डॉक्टर होती काय दोष होता तिचा, कशासाठी आणि का? या प्रश्नाची उत्तर तिलाही त्यावेळी त्या रात्री पडलीच असणार ना. मग तुम्ही कुठे कमी पडताय? आपल्या आजूबाजूला काय चाललंय याचं जरा भान ठेवा. आणि जिथं जे काही चुकीचं निदर्शन आले, वाघिणी सारखं भिडायला शिका. जाहीर आज शाहू फुले महामानवांचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात त्या लहान मुलीला त्या निर्भयपणे इतका अमानुषपणे सामोरं जावं लागतंय. अक्षरशः डोळ्यात पाणी येते, अंगावर अजूनही काटा येतोय. 3-4 वर्षाची मुलगी, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कुठे नेऊन ठेवलाय हो माझ्या शिवबांचा महाराष्ट्र? जरा जागे व्हा आणि पुन्हा एकदा मावळ. आणि आजकाल मी पालकांना किंवा इतर बऱ्याच जणांना असं बघताना बघते की मुलींना सरळ रेषेत चाललं पाहिजे, विचित्र कपडे किंवा बंधनात एका बाउंड्रीत राहिलं पाहिजे. मग हाच नियम तुमच्या मुलांना का नाही लागू करत? परस्त्री माते समान मानणाऱ्या या महाराष्ट्राच्या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी परप्रांतातील स्त्रीला साडी चोळी करून परत पाठवलं, त्यावेळी तुमचा मावळा काय झोपा काढत होता का? असा प्रश्न आम्ही मुली नाही का विचारू शकत? म्हणून सांगते, स्त्री जर नारी शक्ती होऊ शकते, आरतीची भक्ती होऊ शकते, वाघीण होऊ शकते, तलवार होऊ शकते.
नमस्कार, माझं नाव वेदिका कदम, आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीची विद्यार्थिनी. आज इथे माझं मत व्यक्त करते. परवाच आपण स्वातंत्र्य दिवस साजरा केला. त्या आदल्या रात्री आपल्याला डॉक्टर मुलीवर अत्याचार झालेल्याची बातमी मिळाली. त्यानंतर 4 दिवस झाले आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करून त्या दोन चिमुकल्यांवरील अत्याचार झालेल्याची आपल्याला बातमी मिळाली. त्या नराधमांना त्यांच्या त्या मुलींमध्ये, त्या डॉक्टर मुलीमध्ये कोणत्याही मुलगी असू दे, तुमची आई, बहीण, मैत्रीण, प्रेयसी दिसली नाही का? तुम्ही तुमच्या बहिणींसाठी संरक्षण उभी करता, तुम्ही तुमच्या मैत्रिणींसाठी पाठीशी उभा राहता, तुमच्या बहिणींचं संरक्षण करता. मग लोकांच्या बहिणींसाठी का नाही तुम्ही सुरक्षा उभा करत? का नाही त्यांच्यासाठी लढत का त्या मुलींवर अत्याचार करायचा तुम्ही? एक मुलगी एका दुर्गेचा, एका कालीचा अवतार असते आणि जर त्या मुलीचा जर दुर्गा अवतार किंवा काली अवतार जर उभा राहिला, जर त्यांचा तो अवतार जागा झाला तर तो पूर्ण जगाचा सर्वनाश करू शकते. हे सगळ्या नराधमांनी लक्षात ठेवावं.
झालं, एवढ्या कळकळीच्या विनंतीला सुद्धा सरकारने आपल्यावरती कधी लक्ष दिलं नाही किंवा महिलांना सुरक्षेसाठी काय करता येईल मुलींना आपल्याला कधीही काही म्हणजे त्याच्यात बदल केलेला नाही बऱ्याच ठिकाणी.
मिळून या ठिकाणी दोषी नराधमांना फाशीची शिक्षा मिळावी व पीडितांना न्याय मिळावा यासाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलात. तुम्हा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार.
मागे.
सरांनी आईवडिलांचा आशीर्वाद घ्या तुम्ही.
आज या ठिकाणी जे निवेदन आम्हाला प्राप्त झालेलं आहे बदलापूर आणि कोलकाता घटनेच्या अनुषंगाने, मी विटावासियांना सगळ्यांना, महिला भगिनींना आश्वासित करतो याद्वारे की विटा शहरात तर असं कुठलंही कृत्य घडू देणार नाही. त्यासाठी पोलीस दल तुमच्या सदैव पाठीशी राहील. कुठलीही तुमची घटना आली, कुठल्याही घटनेची तात्काळ दखल घेतली जाईल, कुणालाही तात्काळ ठेवणार नाही, याची मी सगळ्यांना ग्वाही देतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.